बकासूरकडून काय कमी पडलं मालकाला? खरं सांगा मित्रांनो, एवढा बैल पळतोय, एवढं सगळं करतोय मालकासाठी, ह्या नंदीसाठी तर बोललं एवढं कमीच आहे. पण आता मागं झालेल्या ह्या मैदानामध्ये बकासूरचा शेपूट चावला जातोय. हे काय चाललंय? बकासूर आणि घोटचा सर्जा आपल्याला स्पष्ट दिसतोय बघा. असं जर झालं तर काय होणार? आणि हे सर्व केलंय छोट्या ड्रायव्हर यांनी. छोट्या ड्रायव्हर सर्वजण म्हणतात जबरदस्त जॅके आहे, असं आहे तसं आहे, पण हे काय? बकासूरचा शेपूट का चावला जातोय? का बकासूर कशासाठी कमी पडला जी त्याचा शेपूट चावला जातोय? हा हे दृश्य करताना त्याला थोडं पण वाईट वाटलं नाही. ज्या नंदीला अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचवतोय त्या नंदीविषयी जर असं जर होत असेल तर बाकीच्या नंदीविषयी काय होत असेल मित्रांनो? हे बैलगाडा क्षेत्र कुठं चाललंय, काय करतंय? आणि हे सर्व करताना कॅमेऱ्यात सुद्धा दिसतंय काय करतात लोक. आणि बकासूरचा मालक स्वतः पुढं उभा असून त्याला एवढं सुद्धा समजलं नाही की बकासूरचा शेपूट चावला जातोय. काय हे?